निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
गावातील शेळ्या चोरल्याच्या संशयातून जमावाने अमानुषपणे मारहाण करत तरुणाला जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना आज दुपारी घडली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील पांगरमल ग्रामपंचायतीतील हा प्रकार आहे. चांगदेव नामदेव चव्हाण, वयवर्ष पंचवीस, राहणार पखोरा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असं मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी सरपंचासह वीस ते पंचवीस जणांविरोधात M I D C police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहमदनगर शहरालगत M I D C police ठाण्यात हा गुन्हा दाखल झाला आहे. पांगरमल ग्रामपंचायतीचे सरपंच महादेव अमोल आव्हाड, उद्धव महादेव आव्हाड, संदीप पंढरीनाथ आव्हाड व वीस ते पंचवीस जण असे गुन्हा दाखल झालेल्या इसमांची नावे आहेत. याबाबत एका महिलेनं फिर्याद दिली आहे. गावातील शेळ्या चोरतो असे म्हणत आरोपींनी जमाव जमवून तरुणाला अमानुषपणे मारहाण केली आहे. या मारहाणीत चांगदेव चव्हाण या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. तसेच आरोपी उद्धव आव्हाड व इतरांनी जातीवाचक शिवीगाळ करत महिलेच्या अंगावर धावून जात तिच्या व छाती व पोटावर बुक्क्यांचा मारा केला. अशा पद्धतीनं महिलेचा देखील विनयभंग करून तिला जीवे मारण्याची देखील धमकी दिली आहे, असं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. आता पुढील तपास अहमदनगर अहमदनगर M I D C police करत आहेत. Rajsatta News bureau, Ahmednagar.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.